के जमलेले रसिक प्रेक्षकांच्या, के या जमलेल्या रसिक प्रेक्षकांच्या चरणाशी नतमस्तक होतो आणि पहिल्या बारीला मी गाण्यास सुरुवात करतो. का के ज्ञान कला, के ज्ञान कला एक सरस्वतीचं मंदिर आहे, के गायन कला एक सरस्वतीचं मंदिर आहे आणि ज्ञान हे कलावंताच राहत घर आहे. के जमलेले रसिक प्रेक्षक या कलाकाराची नोकरी आहे आणि बंधून तुमची पोच पावती, अरे हाच आमचा पगार आहे. के दखन जाय प्रताप सूर्या जय जय शिवराया. पहिला प्रथमच पवाड्यापासून सुरुवात केलंय, आपण ही आता प्रार्थना पवाड्यापासून चालू करू. आ के दख्खन जाय प्रताप सूर्या जय जय शिवराया, के मायभूमीचा या महान मंगला, अरे महाराष्ट्राच्या कलेजा, के रायगडच्या राजा देवा सह्याद्रीच्या सर्जा, अरे शिवनेरीच्या जीवा शिवा तुला गुरुवंडी तो पाया. के या रायगडच्या मातीचा, आपल्या मातीमध्ये बघा आपले शिवराय जन्माला आले, के या रायगडच्या मातीचा निधड्या छातीचा असा माझा शिवबा होता आणि या हिंदू धर्माचा नाथ अरे तो माझा शिवबाच होता. म्हणून काय म्हणायचंय, अरे भानूच्या घराला आला धनगरा वाड्याला. आमच्या शिष्य हे चाललेत, यांचं म्हणणं असं आहे का बुवा चाली गाण्याच्या चालीतून बोलून दाखवा. पवन बुवा तोडायच्या असतील तर तोडा, फरक नाही पडत. आ भानुच्या घराला आला, धनगर वाड्याला, तो ह्याच्यासारखा नवर देव होऊनी सजला. त्या भानुबाईसाठी वेडावला, त्या भानुबाईसाठी वेडावला खंडोबा जेजुरी सोडून आला. हो भानुबाईसाठी वेडावला खंडोबा जेजुरी सोडून आला. थांबा. आ, हिंदू धर्म रक्षण्याला आला ही राजाल माला. आणि मग तो राजा जाणता तो कडाडला, शिवाजी रहितचा राजा हो झाला. हो राजा जाणता तो कडाडला, शिवाजी रहितचा राजा हो झाला. रक्षणाला आला ही राजाल माला, कडाडला शिवाजी रहितेचा राजा हो झाला. शिवाजी मोगलशाहीची सत्ता त्यानं अहो पायली डोळ्याने. मग काय केलं? हो केलं माऊले तयार त्यानी, ते ज्ञान अमृत पाजूनी. मग आ हो जाऊन करारी हवाना, अहो जाऊन करारी हवाना, सजूर मानराना. आणि वाकवानी कसा तो गरजला, शिवाजी रयतेचा राजा हो झाला. जातो कडाडला, शिवाजी रयतेचा राजा हो झाला. हिंदू शिवाजी हा चालत नाही नाट केला पठ्ठ्या या वाघाने.
हो आता पेटून उठला शिवबा, शिवबा माझा रागानी.
शुभ माझा रागानी, उठला शुभ माझा रागानी.
मग यानं ठेवलं नाही त्यांनी. हो कदार चैतनाना, हो कदार चैतनाना त्यानं धावला बाणा. सत्यासाठी हो सत्यासाठी कसा तो गरजला शिवाजी, रयतेचा राजा हो झाला. सत्यासाठी कसा तो गरजला शिवाजी, रयतेचा राजा हो झाला.
हिंदू धर्म रक्षणाला राहिला जन्म, हिंदू धर्म रक्षणाला राहिला जन्म. जाणता राजा तो कडाडला शिवाजी, रयतेचा राजा हो झाला. जाणता राजा तो कडाडला शिवाजी, रयतेचा राजा हो झाला.
हिंदू बांधवाचे त्याने वाचविले प्राण.
वाचविले प्राण, त्याने वाचविले प्राण.
शंकराचे आ शंकराली तो त्याचे और ठेवून अभिमान.
ठेवून अभिमान, ठेवून अभिमान.
माता जिजाईची महान.
वा.
त्या भगिनीने बघा काय केलं. आ, माता जिजाईची महान, तिने वाचविले प्राण. माता जिजाईची महान, तिने वाचविले प्राण. अशोक काटकर गातो रणी, शिवाजी रयतेचा राजा हो झाला. राजा तो कडाडला शिवाजी, रयतेचा राजा हो झाला.
हिंदू धर्म रक्षणाला राहिला जन्म, हिंदू धर्म रक्षणाला राहिला जन्म. जाणता राजा तो कडाडला शिवाजी, रयतेचा राजा हो झाला. जाणता राजा तो कडाडला शिवाजी, रयतेचा राजा हो झाला. जाणता राजा तो कडाडला शिवाजी, रयतेचा राजा हो झाला. जाणता राजा तो कडाडला शिवाजी, रयतेचा राजा हो झाला.
बोल गणपती गजानन पांडू सूर्यकांत शंकर सुदाम मुठवली शक्ती अखंड कवी भानुदास घराण्याचा.
असो.